ओम सतनमो जारीश गुरुजी कॉलेज बळी दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को चैतन्य सिद्ध सद्गुरु गोरखनाथ बाबा को आदेश अलख निरंजन आदेश. आजच्या व्हिडिओमध्ये आपण anant chaturdashi म्हणजे ज्या दिवशी गणपतीचं विसर्जन केलं जातं, घरामध्ये जे आपण पार्थिव गणेशाचं पूजन केलेलं असतं, मग हे विसर्जन कशा पद्धतीने केले गेलं पाहिजे? कारण पहा, गणपती विसर्जनाच्या दिवशी ब्राह्मण देवता भेटेल किंवा पौरोहित्य करणारे भेटतील हे असं होत नाही किंवा सहसा ते दिसत नाही. घराघरामध्ये होणारा हा जो गणेशोत्सव आहे आणि गणेशोत्सवामध्ये येणारे जे गणेश विसर्जन आहे याच्यामध्ये कोणत्या पद्धतीने आपण किंवा साध्या सोप्या पद्धतीने परंतु ज्याला अध्यात्माची जोड असावी किंवा मंत्रशास्त्राची जोड असावी, मग असं कोणत्या पद्धतीने आपण गणपतीचं विसर्जन करावं किंवा खऱ्या अर्थी ते केलं गेलं पाहिजे, त्याच्यामागे विधान काय, शास्त्र काय, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण पाहण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर निश्चितपणे तुम्हाला एवढी तर प्रचिती येणार आहे की तुम्ही ज्या अर्थी आतापर्यंत गणपतीचं विसर्जन करत होतात आणि ज्या पद्धतीने आता गणपतीचं विसर्जन करत आहात किंवा करणार आहात तर निश्चितपणे याच्यामध्ये तुम्हाला तफावत आढळेल. हा व्हिडिओ त्या लोकांसाठी खास करून आहे जे पारंपरिकरित्या गणपती घरामध्ये बसवतात किंवा गणपती विसर्जना दिवशी जस्ट गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया म्हणून गणपती उचलतात आणि विसर्जन करून टाकतात. हा व्हिडिओ त्या लोकांसाठी खास करून बनलेला आहे की तुम्हाला षोडशोपचार पद्धतीने किंवा थोडक्यामध्ये का होईना परंतु महत्त्वाच्या पद्धतीने गणपतीचं विसर्जन कसे करावे हे कळण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवण्याचा आजच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न केलेला आहे. पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये सनातन संस्कृतीमध्ये तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कोणतंही कार्य असेल तर एका तिथीला म्हणा किंवा विशिष्ट वेळेमध्ये किंवा मुहूर्तामध्ये केलं गेलं तर ते कार्य लवकर फळाला येते किंवा ते लवकर पूर्णत्वाला येते अशी कहावत आहे आणि खरंसुद्धा आहे. मग त्याच अनुषंगाने गणपती विसर्जनाच्या दिवशी जो दिवस असतो याला सार्वभौम आहे किंवा सर्वत्व मान्यता आहे की तो दिवस म्हणजे कोणता आहे जो की तुम्हाला आम्हाला सर्वांना श्रुत आहे, तो दिवस आहे anant chaturdashi याचा. बरं, आतापर्यंत आपण ऐकत आलो की anant chaturdashi, anant chaturdashi, पण anant chaturdashi याचा आपण लॉंग फॉर्म किंवा खऱ्या अर्थी जर महत्त्व काय आहे हे कधी जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहात का? पहा, चतुर्दशी म्हटलं की ही तिथी खऱ्या अर्थी नारायणाची म्हणजे भगवान विष्णूंची असते आणि anant chaturdashi ही वर्षातनं येणारी किंवा वर्षातनं एकदाच येणारी अत्यंत पुण्यकारी अशी ही तिथी आहे ज्याला anant chaturdashi असे म्हणतात. ज्याप्रमाणे तुम्हाला माहिती आहे की अनंत हे नावसुद्धा विष्णूच आहे आणि या नावामध्येच या नावाचा अर्थसुद्धा हा लपलेला आहे. अनंत याचा अर्थ आम्ही असा घेतो जे कधीही न संपणार. त्याच अनुषंगाने ही तिथी आहे. या तिथीमध्ये केलं जाणारं जे काही कर्म आहे, तिथीमध्ये केलं जाणारं जे पुण्यफळ आहे किंवा पुण्यकर्म आहे, धार्मिक कृत्य आहे किंवा धार्मिक कर्मकांड आहे, याचं फळ आपल्याला अनंत पटीने वाढवून मिळते. त्यामुळे ही anant chaturdashi हे नाव याला खास करून आपल्या सर्वांना श्रुत आहे. आता ही anant chaturdashi म्हटलं तर ही चातुर्मासमध्ये येते, त्यामुळे या आलेल्या चतुर्दशीला अनन्यसाधारण महत्त्व तर आहे. शिवाय याची खासियत किंवा याची प्रबलता याच्यावरून सुद्धा आपल्याला कळून येते की या तिथीमध्ये केलं जाणारं कोणतंही कार्य असेल हे निश्चितपणे आपल्याला फळाची प्राप्ती ही द्विगुणित पटीने किंवा अनंत पटीने करून देणारे असते. मग ते अनंत चतुर्दशीला केलं काय जातं किंवा याचं महात्म्य, याचं वर्णन हे तर कुठे कुठे आपल्याला पाहायला मिळतं? याचं वर्णन आम्हाला गुरुचरित्रामध्ये सुद्धा पाहायला मिळतं किंवा गुरुचरित्रामध्ये ज्या पंक्ती येतात त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला अनंत चतुर्दशीचं महात्म्य हे दिसते. यानंतर जर म्हटलं तर महाभारतामध्ये सुद्धा प्रभू श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितलेलं एक वाक्य म्हणा किंवा युधिष्ठिराला सांगितलेल्या या व्रताची माहिती सुद्धा आम्हाला महाभारतामध्ये मिळते. या अनंत चतुर्दशीच्या व्रतामुळे किंवा या केल्या जाणाऱ्या अनंत चतुर्दशीच्या व्रतामुळे गेलेलं जे वैभव आहे ते परत एकदा प्राप्त होत असेल. थोडक्यामध्ये गतवैभव प्राप्त करून देणारं कोणतं व्रत आहे, तर हे व्रत आहे अनंत चतुर्दशीचं. म्हणजे या व्रताच्या प्रभावामुळे साक्षात युधिष्ठिराला सुद्धा म्हणजे पांडवांना गेलेलं वैभव किंवा गतवैभव हे परत एकदा प्राप्त झाले, असं आख्यायिका महाभारतामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे थोडक्यामध्ये हे व्रत साक्षात हरीने म्हणजे कृष्णाने हे युधिष्ठिराला सांगितले होते आणि स्वतः युधिष्ठिर महाराजांनी, जे पांडवांमधले प्रमुख सुद्धा मानले जातात, तर या युधिष्ठिराने हे व्रत 14 वर्ष केलेले होते आणि 14 वर्षाच्या व्रताच्या पुण्यफळ किंवा पुण्यत्वा स्वरूपामध्ये त्याला गेलेलं वैभव म्हणजे पांडवांना गेलेलं वैभव हे परत मिळाले होतं. हे या व्रताची आख्यायिका आजही सांगितली जाते. मग या व्रत कसे आहे, हे व्रत कसे केले जाते, याच्यावरती अनेकशे व्हिडिओ यूट्यूबवरती तुम्हाला सर्च केलं तर ते सुद्धा मिळतील. पण टेंटेटिव्हली थोडक्यामध्ये सांगायचं म्हटलं तर या व्रताचा प्रभाव इतका प्रबळ आहे की जो व्यक्तिरेखा हा व्रत करेल, मी तर त्या व्यक्तिरेखांना सांगू इच्छितो हे व्रत खऱ्या अर्थी 14 वर्ष हे करायचे असते. अगदी सोपे व्रत आहे. दिवसभर उपवास असेल किंवा जे अनंताची पूजा मांडली जाते. बरं, याच्यामध्ये पूजा कोणती होते, तर याच्यामध्ये 3 देवतेंची मुख्य पूजा केली जाते. याच्यामध्ये अनंत, शेष आणि यमुना अशा या 3 देवतेंची पूजा याच्यामध्ये केली जाते आणि या पूजेच्या कालखंडामध्ये अनंताच्या नावाचा दोरा हा आपल्या दंडामध्ये धारण करावा लागत असतो. संपूर्ण दिवस विष्णूचं नामस्मरण म्हणा किंवा गणपतीचं नामस्मरण म्हणा, या अनुषंगाने हा दिवस किंवा याची जी काही पूजा आहे त्या प्रत्येक प्रांतामध्ये, भारतामध्ये संपूर्ण भरतखंडामध्ये ही पूजासुद्धा केली जाते. ज्या त्या प्रांतानुसार पूजेचा प्रकार बदलतो, परंतु ही पूजा 3 देवतेंची मुख्यत्वे मानली गेली आहे, ज्याच्यामध्ये अनंत आहे, शेष आहे आणि यमुना या 3 देवांची पूजा मानली जाते. आणि 14 वर्ष करण्यामागे एकच रिझन आहे की या 14 वर्षाच्या कालखंडामध्ये म्हणजे वर्षातून येणारा एकच दिवस जो अनंत चतुर्दशीचा आहे, हा 14 वर्ष तुम्हाला प्रत्येक एक एक दिवस म्हणजे 14 वर्षामधले 14 दिवसांचं हे व्रत खऱ्या अर्थी मानलं जातं. आफ्टर 14 वर्ष म्हणजे 14 वर्ष पूर्णत्वाला येईपर्यंत तुम्हाला जे काही तुमची इच्छा असेल, मनोकामना असेल किंवा कोणती मोठी तुमची अशी प्रॉपर्टी म्हणा किंवा कोणती मालमत्ता अशी जी तुम्हाला हवी असेल किंवा आतापर्यंत तुम्हाला भेटत नसेल, मोठे कोणते वाद असतील किंवा कोर्ट कचेरीचे कोणत्या गोष्टी असतील, तर त्यासुद्धा या व्रताच्या प्रभावाने त्याचे निर्णय म्हणा किंवा त्याची कुमत म्हणा हे तुमच्या प्रभावाखाली किंवा तुमच्या आधिपत्याखाली येण्याचे चान्सेस हे वाढतात. ही या व्रताची खासियत आहे. बरं, आता जसं की मी म्हटलं की प्रत्येक तिथीला हे महत्त्व आहे, मग त्याच अनुषंगाने anant chaturdashi ज्या दिवशी गणपतीचं विसर्जन केलं जातं, मग ही तिथी किती वाजेपर्यंत आहे, मग आपल्याला गणपतीचं विसर्जन किती वाजेपर्यंत करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे, कोणत्या मंत्राच्या साहाय्याने ते करायचं आहे, ते आता आपण समजून घेऊयात. पंचांगाप्रमाणे चतुर्दशी ही जी तिथी आहे, मुळामध्ये तिथी ही संपूर्ण दिवस मानल्या जाते किंवा आपल्याकडे प्रथा आहे की उगवती तिथी आपण पकडतो, परंतु खास करून या anant chaturdashi किंवा जे आपण महत्त्व सांगण्याचा प्रयत्न करतो त्या अनुषंगाने मी टायमिंगला सुद्धा महत्त्व देत आहे, कारण हा जो टायमिंग आहे किंवा ज्या वेळेपर्यंत ही anant chaturdashi नामक तिथी चालणार आहे त्या वेळेच्यामध्येच आपल्याला गणपतीचं विसर्जन करायचं आहे. मग ही तिथी आपल्याला कुठपर्यंत मिळत आहे, ही मिळत आहे मंगळवारी म्हणजे दिनांक 17 सप्टेंबर 2024 त्या दिवशी येत आहे मंगळवार. मंगळवारी सकाळी 11:45 पर्यंत म्हणजे 11:45च्या पूर्वी आपल्याला गणपतीचं विसर्जन करायचं आहे. 11:45 वाजेपर्यंत anant chaturdashi म्हणजे चतुर्दशी ही तिथी मुख्यत्वे ज्या दिवशी मंगळवार सुद्धा आहे, तर या मंगळवारी 11:45 पर्यंत ही चतुर्दशी तिथी चालणार आहे. त्याच्यानंतर ही तिथी बदलून पौर्णिमा होणार आहे. म्हणून आपल्याला जेवढे काही गणपतीचे विसर्जन केले जातील हे 11:45 म्हणजे सकाळच्याच प्रहरामध्ये करायचे आहेत. हा प्रथम चरण. घरगुती गणपतीचे विसर्जन करताना कशा रीतीने करावे ते आता आपण समजून घेऊया. इवन तुम्ही नोट डाऊन केलं तरीसुद्धा चालेल. पहा, गणपती विसर्जनाचा दिवस आहे, 10 दिवस गणराया आपल्या घरामध्ये बसलेला आहे. मग गणरायाला आपल्याला सांगता करायची आहे, निरोप द्यायचा आहे आणि पुढच्या वर्षी तू रिटर्न यावा यासाठी सुद्धा प्रार्थना करायची आहे. मग त्याला धर्मशास्त्राला पकडून, धर्मशास्त्राचा आधार घेऊन आपण काय केलं पाहिजे थोडक्यामध्ये आता समजून घेण्याचा प्रयत्न करा. पहा, शेवटी पार्थिव मूर्ती जरी असेल तर ती गणपतीची मूर्ती आहे, त्याच्यामध्ये चैतन्य आहे. 10 दिवस आपण त्याचं पूजन केलेलं आहे. ज्या दिवशी चतुर्दशी येत आहे म्हणजे विसर्जनाचा दिवस येत आहे, जो व्यक्तिरेखा गणपती विसर्जन करणार आहे किंवा घरातला जो मुख्य पुरुष गणपती हा उचलणार आहे त्या व्यक्तिरेखेने सकाळी डोक्यावरून आंघोळ करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण षोडशोपचारण केलेल्या मूर्तीला किंवा देवतेच्या प्रतिमेला हात लावण्यापूर्वी आपण स्वतःसुद्धा पवित्र असणं, स्वच्छ असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. मग स्वच्छ आंघोळ केल्याच्यानंतर तुम्ही गणपतीला हळदी कुंकू वाहणे, गणपतीची आरती करणे, then after गणपतीला नैवेद्य, जसा तुमच्या घरामध्ये प्रथा असेल किंवा यथाशक्ती जसं तुम्हाला जमत असेल, मग कोणी 21 नैवेद्य किंवा 21 मोदकांचा नैवेद्य करते, कोणी 51, कोणी 101 किंवा पुरणपोळी, जसं जमेल तसं तुम्ही हा नैवेद्य करण्याचा प्रयत्न करा. शेवटी जे आपण दाखवत आहोत आपल्या इष्ट आराध्य गणपती बाप्पाला, गणपती बाप्पा निश्चितपणे हे ते मान्य करत असतात. मग नैवेद्य, पूजा अर्चा हे सर्व गोष्टी झाल्याच्यानंतर गणपतीला या दिवशी अवश्यपणे हरळीची जोडी वाहण्याचा प्रयत्न करा किंवा ज्याला आपण दुर्वा या नावाने सुद्धा ओळखतो. मग दुर्वा असेल, शमी असेल, आगाडा असेल किंवा जास्वंदीचं फूल जरी असेल तरी ते आपण वाहण्याचा प्रयत्न करावा. खास करून या दिवशी जो तुम्ही नैवेद्य गणपतीला दाखवणार आहात, म्हणजे ज्याच्यामध्ये मोदकचा नैवेद्य असेल किंवा पंचपक्वान्नाचा नैवेद्य असेल, या नैवेद्यावरती अवश्यपणे तुम्ही दुर्वा ठेवावी. म्हणजे दुर्वाची जी जोडी असते, सिंगल जोडी असेल तरी सुद्धा चालेल, ही दुर्वाची जोडी त्या नैवेद्यावरती आपल्याला ठेवायची आहे. मग तो भलेही नैवेद्य, जसं की मी म्हटलं, नैवेद्य हा तुमचा मग पुरणाचा असेल, पंचपक्वानाचा असेल किंवा मोदकांचा असेल, परंतु त्याच्यावरती निश्चितपणे एखादी दुर्वाही ठेवण्याचा प्रयत्न करा. कारण गणपतीच्या किंवा गणेश पुराणामध्ये आपल्याला हे सुद्धा वर्णन मिळते की गणपती देवतेची क्षुधा ही दुर्वाच्या किंवा दुर्वा ग्रहण केल्याच्यानंतर शांत झालेली आहे. त्यामुळे जो नैवेद्य या दिवशी अर्पण केला जातो, खास करून हा नैवेद्यावरती दुर्वा ठेवून अर्पण केल्याच्यानंतर गणपती देवतेची क्षुधा ही लवकर शांत होते आणि गणपती आशीर्वाद देतात अशी आख्यायिका सुद्धा आहे. दुर्वा ठेवून झाल्याच्यानंतर, नैवेद्य दाखवून झाल्याच्यानंतर सहपरिवार म्हणजे तुमच्या घरामधल्या प्रत्येक व्यक्तीने गणपतीचे दर्शन घ्यावे आणि गणपतीचे दर्शन घेतल्यानं किंवा गणपतीचे दर्शन घेऊन झाल्यानंतर तुमच्या मंगल कामना याची प्राप्ती तुम्हाला व्हावी हे सर्व बोलून झाल्याच्यानंतर प्रत्येक सदस्याने अवश्यपणे या 10 दिवसाच्या कालखंडामध्ये गणपती बाप्पा ज्या दिवशी घरामध्ये येतात, घरामध्ये बसल्याच्यापासून 10 दिवसाच्या कालखंडामध्ये कायिक असेल, वाचिक असेल, मानसिक असेल, कोणत्याही पद्धतीने कोणत्याही पद्धतीचे जर पाप झाला असेल किंवा अपराध झाला असेल तर झालेल्या सर्व चुका, अपराध, पापा याची क्षमा आपल्याला गणपतीला मागायची आहे. आणि यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे की या वर्षी गणपती स्थापना झाली, आता पुढच्या वर्षी गणपती स्थापना अशीच धूमधडाक्यात व्हावी किंवा तू आमच्या घरामध्ये परत एकदा पुढच्या वर्षी असाच नाचत वाजत गाजत यावा. यासाठी गणपतीला उचलण्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे तर जो व्यक्तिरेखा गणपतीला घेणार आहे किंवा घरातला जो मुख्य पुरुष आहे या व्यक्तिरेखेने हातामध्ये अक्षता घ्यायच्या असतात. अक्षता कोणत्या असतात हे तुम्ही सर्वजण माहिती आहे किंवा जाणून आहात, तर ज्याला आम्ही अखंड तांदूळ म्हणतो याला अक्षता म्हणतात.
या अक्षता तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि जो स्क्रीनवरती आता मंत्र तुम्हाला दिसत आहे या मंत्राचं उच्चारण तुम्हाला करायचं आहे. एका व्यक्तीने केलं तरी चालेल. जो व्यक्ती एका मुख्यत्वे स्वरूपामध्ये गणपतीचा किंवा गणपतीला घरातून उचलणार असेल त्या व्यक्तीने ते अक्षता हातामध्ये घेऊन जो मंत्र दिसत आहे, इव्हन हा मंत्र तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी देणार आहे, तो मंत्र आवश्यकपणे तुम्ही वाचून मग त्या अक्षता तुम्हाला गणपतीवरती टाकायचे आहे. बरं, हा मंत्र म्हणजे काय आहे ते सर्वप्रथम आधी मी तुम्हाला समजून सांगतो. हा मंत्र किंवा ज्याला वैदिक मंत्र म्हटला जातो, या मंत्राचं स्वरूप असं आहे की एखाद्या देवतेला आपण पाठवत आहोत आणि पाठवल्याच्या नंतर परत पुढच्या वर्षी अशीच या तिथीवरती ती स्थापना आपल्याला करायची आहे. त्या देवाने आशीर्वाद द्यावा परत आपल्याकडे यावे, त्या अनुषंगाने या मंत्राची स्थापना वैदिक पद्धतीने केली गेलेली आहे. हा मंत्र काय आहे तो समजून घ्या. ओम यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय मामिकम इष्टकाम समृद्ध्यर्थ पुनर्पि पुनरागमनाय च. मग हा हातातले अक्षर आपण गणपतीच्या मूर्तीवरती टाकावेत, जेणेकरून खऱ्या अर्थी मग आता गणपतीचं जे पूजन आहे किंवा 10 दिवस जो गणपती बाप्पा घरामध्ये बसला, आता विसर्जन आपण करणार आहोत, याचं शास्त्रीय किंवा ज्याला आपण म्हणू वैदिक आणि मांत्रिकदृष्ट्या ही आता संपन्नता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. आणि जो व्यक्तिरेखा ही अक्षता गणपतीच्या डोक्यावरती टाकतो त्यांनी ती मूर्ती अशी 2 वेळा फक्त हलवायची असते किंवा 3 वेळा ती मूर्तीला आपल्याला हलवायची असते, जेणेकरून त्या गणपतीचे आता आपण उद्यापन म्हणा किंवा मूर्तीचं केलं जाणारं जे विसर्जन आहे त्यासाठी आता आपण सज्ज आहोत. हा याचा थोडक्यामध्ये अर्थ आहे. मग ही पूजा संपूर्ण झाल्याच्या नंतर आपण गणपती हा वाहत्या पाण्यामध्ये किंवा तलावामध्ये हा विसर्जन करू शकता. सेकंड पॉईंट आता याच्यामध्ये असा पण येतो, इवन मी सुद्धा बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे की बऱ्याच ठिकाणी घरामध्ये विसर्जनाच्या दिवशी ही आरती तर होतेच, प्रत्येक घरामध्ये विसर्जनाच्या दिवशी आरती होते आणि आरती करूनच आपण गणपतीला तलावामध्ये किंवा नदीमध्ये विसर्जन करण्यासाठी घेऊन जात असतो. पण घरामधून आरती केल्याच्या नंतर परत एकदा गणपतीची आरती तलावाच्या ठिकाणी किंवा नदीच्या ठिकाणी केली जाते. म्हणजे तिथे जे व्यक्तिरेखा उभे असतात किंवा जे मूर्तीला विसर्जन करणारे असतात ते परत एकदा आरती करतात. परत एकदा आरती करण्याची खऱ्या अर्थी गरज नाही आहे. याच्यानंतर आणखीन एक प्रकार बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतो की ज्या ठिकाणी गणपतीची मूर्ती विसर्जन केली जाते किंवा ज्या ठिकाणी गणपतीचं विसर्जन केल्याच्यानंतर विसर्जन करणारा व्यक्तिरेखा तिथला एक खडा किंवा दगड हा उचलून परत आपल्या घरी घेऊन येतो आणि तो स्थापना करतो. हे काही ठिकाणी प्रथा दिसतात, काही ठिकाणी या प्रथा दिसत नाही. मग ही प्रथा योग्य आहे का किंवा अयोग्य आहे का याच्या खोलामध्ये न जाण्यापेक्षा मित्र म्हणेल की ज्या त्या विभागामध्ये ज्या त्या प्रथा ह्या चालीरूढी रूढ आहेत किंवा त्या परंपरा चालत असेल ते करण्यामध्ये काही गैर नाही आहे. परंतु तुम्ही स्वतः जर गणपती विसर्जन करत असाल आणि जो मंत्र मी तुम्हाला दिलेला आहे, जो वैदिक मंत्र आहे, नेक्स्ट इयरला तुमच्या घरामध्ये गणपती स्थापनेसाठी हा मंत्र पुरेसा आहे, याला शास्त्रीय विधान आहे, तर तुम्हाला गणपती विसर्जन केल्याच्यानंतर तो खडा गणपतीच्या पाण्यामधला हा परत आणणे, घरामध्ये स्थापित करणे याची काही गरज मला तर वाटत नाही की ती असावी. तर बेस्ट आहे की ज्या मंत्राद्वारे आपण गणपतीला पुनरागमन करण्याची विनंती करत आहोत हा मंत्र हा पुरेसा आहे. सेकंड पॉईंट असं पण याच्यामध्ये महत्त्वाचा मी नमूद करू इच्छितो की जी तिथी 11:45 वाजेपर्यंत गणपती विसर्जनाच्या दिवशी चालणार आहे, म्हणजे अनंत चतुर्दशीला चालणार आहे 11:45 पर्यंत, या तिथीमध्येच गणपती विसर्जन आपण करण्याचा प्रयत्न करा.
गणपती विसर्जन टायमिंग मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सूर्योदय झाल्याच्यानंतर 11:45 पर्यंत आपण गणपती विसर्जन करून घ्यायचं आहे. आणि यानंतर म्हणजेच 11:45 नंतर भद्रासुद्धा लागणार आहे. आता भद्रा म्हणजे काय आहे तुम्ही यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे. ज्या लोकांनी पाहिलं नसेल त्यांच्यासाठी मी ज्ञानात भर पाडण्यासाठी सांगत आहे. भद्रा ज्या ज्या वेळेस चालत असेल, दिवसामध्ये ज्या ज्या वेळेस भद्रा येते, आता भद्रा वेगवेगळ्या स्वरूपाची असते, परंतु हां भद्राचा टायमिंग किंवा भद्राची जी वेळ असते निश्चितपणे ही विनाशकारी मानली जाते. त्यामुळे हा प्रयत्न अवश्य तुम्ही सर्वांनी करा की या वेळेच्या पूर्वी गणपती विसर्जन करण्याचा. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये जो सांगण्याचा मी प्रयत्न केला हा निश्चितपणे तुम्हा सर्वांनाच हा उपयोगी पण येणार आहे. आणि anant chaturdashi या दिवशी, ज्या दिवशी गणपतीचं विसर्जन केलं जाणार आहे त्या दिवशी तुम्हाला खास करून एखाद्या ब्राह्मण देवतेचीच गरज किंवा एखाद्या पौरोहित्य करणाऱ्याची गरज ही लागू नये किंवा तुम्ही त्याच्यामध्ये तुमचा वेळही वाया घालवू नये, त्यासाठी हा सांगण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओच्या मार्फत मी केलेला आहे, ज्याच्यामध्ये गणपतीचं पूजन, इवन त्याचे मंत्र आणि गणपती विसर्जनाचा मुख्य मुहूर्त हा सांगण्याचा आज प्रयत्न केला, तुम्हाला कळालेला असेल. चॅनलवरती जर नवीन असाल तर निश्चितपणे चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इवन बेल आयकॉन जे आहे ते सुद्धा ऑन करा, जेणेकरून चॅनलवरती जे काही नवीन व्हिडिओ येतात किंवा जे काही लाईव्ह होतात त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला निश्चितपणे बेलच्या ऑन केल्याच्यानंतर मिळायला सोपं पडेल. त्यामुळे प्रयत्न करा सबस्क्रायबर, लाईक आणि शेअर करण्यासुद्धा. व्हिडिओ अशा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांना सतनाम आदेश, गुरुजी आदेश, अलख निरंजन आदेश.